पुणे पोलीस दलाच्या प्रतिमेला धक्का देणारी आणि विश्वासाला तडा देणारी एक घटना समोर आली आहे. पोलिसांच्याच वर्दीत विश्वास ठेवणाऱ्या पुणेकरांना हादरवणारी ही बातमी आहे. पुणे पोलीस दलातील एका कर्मचाऱ्याने ओळखीचा फायदा घेत एका महिलेला चक्क त्र्याहत्तर तोळे सोनं आणि तब्बल सतरा लाख रुपयांना गंडवल्याचा प्रकार उघडकीस आलाय. यामध्ये आरोपीचं नाव आहे अशोक जगताप. तो पुणे पोलीस दलात कार्यरत आहे. पीडित महिला आणि आरोपी एकमेकांच्या ओळखीचे आहेत. हाच ओळखीचा धागा पकडून विश्वास संपादन करत जगताप यांनी वेगवेगळ्या कारणांखाली पीडित महिलेकडून कोट्यवधींची रक्कम उकळली. मी पोलीस खात्यात असल्यामुळे माझ्या नावावर कर्ज मिळत नाही. माझ्याकडे पाच किलो सोनं आहे, ते दुकानात गहाण आहे. एक कोटी रुपये मार्केटमध्ये अडकलेत. लवकरच जमीन विक्री होणार आहे. पैसे आणि सोनं मी परत देईल, अशा मिठाच्या गोळ्या देत त्यांनी पीडित महिला आणि तिच्या पतीकडून हे पैसे उकळलेत. पीडित महिलेने अखेर चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि तक्रार दाखल केली. या प्रकरणी तपास सुरू असून आरोपीवर कठोर कारवाई केली जाईल अशी माहिती पोलीस उपायुक्तांकडून देण्यात आली. नेमकं काय म्हणाले पोलीस उपायुक्त सोमय मुंडे, पाहूया.
गणेश जग- जगताप म्हणून एक आपला कर्मचारी आहे, त्याच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वेगवेगळ्या लोकांकडून विश्वास संपादन करून त्यामध्ये काही पैसे त्यांनी घेतलेले आहेत. त्र्याहत्तर रफली त्र्याहत्तर तोळे सोने आणि एक सत रफली सतरा लाखाचा मुद्देमाल त्यांनी तिथं केलेला आहे. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे. प्रिलिमिनरी इन्फॉर्मेशन आहे ही, अजून तपासांमध्येच या काही पुढच्या गोष्टी निष्पन्न होतील.
सर, प्रायमा फेसी किती रुपयांची फसवणूक आहे आणि याच्यात काही सोन्याच्या दागिन्यांचा अफार आहे?
जसं मी सांगितलं की सेवन्टी थ्री तोळे सोनं आणि सेवन्टीन लॅक रुपीज रफली हा फिगर टोटल त्यांनी घेतलेला आहे, अशी प्रायमरी इन्फॉर्मेशन एफ I आरमध्ये आहे. पुढील तपासामध्ये अधिक अधिक गोष्टी निष्पन्न होतील.
सर, त्या कर्मचाऱ्यावर आधी एकदा कारवाई झाली होती निलंबनाची.
सर, आधी
आता आपण काय नव्यानं कारवाई करणार आहोत का त्या संबंधित कर्मचारी?
बडतर्फची प्रोसेस सुरू होईल का?
जेवढं मला माहिती आहे की ऑलरेडी त्याला सस्पेन्शन केलेलं आहे. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ॲक्शन त्याच्यावर एक्झॅक्टली काय घेतली आहे ते मला माहीत नाही, कारण it doesn't come under administratively under me per se, पण त्याच्यावर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ॲक्शन घेतलेली आहे. पुढीलही तपासामध्ये अनेक गोष्टी निष्पन्न होतील.
टर्मिनेशन प्रोसेस सुरू होऊ शकते का या सगळ्या याच्यानंतर?
नाही, I have to look की काय एक्झॅक्टली डीईची प्रोसेस चालू आहे, पण त्या त्यामध्ये जी कडक कारवाई जर का तो दोषी आढळून आला त्याच्यावर जी कडक कारवाई करू शकतो ते आपण करू.
सर, फक्त मोडस सांगा ना एकदा की काय नेमकं मोडस काय होती? या ज्या लोकांकडनं पैसे घेतले किंवा दागिने घेतले ते त्याच्या ओळखीचे आहेत का आणि दागिने घेऊन किंवा पैसे घेऊन हा नेमकं काय करत होता?
नक्कीच त्याचे ओळखीचे आहेत, हे एफ आय आरमध्ये मेन्शन्ड आहे. एक्झॅक्टली मोडस काय होती हे आपल्याला तपासामध्ये निष्पन्न होईल. काय त्यांना ऑफर केलं होतं, काही एखादी गोष्ट तो म्हणला होता की मी हे करून देतो, अशा काही गोष्टी असतील त्या तपासामध्ये निष्पन्न होतील.
दुसरं, येरवड्याचं लहान मुलाचं एक अं, पळून नेलं होतं, ती काय केस आहे त्याच्यात आपण काय?
Thank you. आता त्यामध्ये.
एकीकडे जनता पोलिसांकडून रक्षणाची अपेक्षा ठेवते आणि दुसरीकडे असे काही पोलीसच जर फसवणूक करत असतील तर मग सामान्यांनी कोणावर विश्वास ठेवायचा, असाच प्रश्न सध्या उपस्थित होतो. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.